नमस्कार, ND Maharashtra न्यूजच्या मराठी बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे.
केवळ एवढे थांबायचं नाहीये.
मी धैर्यशील लेगे, मी आहे Beed जिल्ह्यातील majalgaon या ठिकाणी.
आपलं कल्याण करायचं तर मूळ मार्गावर या, धम्माकडे या.
आपण पाहतो माझ्या पाठीशी पॅनलमध्ये की आज या ठिकाणी लाक्षणिक धरणे आंदोलन या ठिकाणी majalgaon बौद्ध समाजाच्या वतीने आयोजित करण्यात आले.
अटल अशा श्रद्धेने काम करा. तुम्हाला वेळी पश्चिको उपनायको पक्षतम वेदितव्यो पूर्वनेते असा भगवान बुद्धाचा मार्ग
Bihar येथील Buddh Gaya महाबोधी जो विहार आहे त्या विहारामध्ये जो ब्राह्मण समाजानं कब्जा केला तो कब्जा ताबडतोब हटवून या ठिकाणी बौद्ध समाजाच्या ताब्यात हे Buddh Gaya जे महाबोधी विहार आहे तो देण्यात यावे असं मागणीसाठी आज आपण पाहतो या ठिकाणी हजारोच्या संख्येने बौद्ध बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत.
जाणण्यालायक आहे, पाहण्यालायक आहे, अनुभवण्यालायक आहे, साक्षात्कार करण्यालायक.
आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या या ठिकाणी आपण माहिती करून घेणार आहोत की नेमके हे आंदोलन कशासाठी आहे आणि या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या काय आहेत.
असा अनमोल धर्म आम्हाला दिलेला आहे. तर तुम्ही केवळ
पाहूयात आपण पुढे जाऊन.
धम्माची व्याख्या करीत बसू नये.
ND Maharashtra news Majalgaon.
तहसील कार्यालयावर धरणे आंदोलन आणि त्याचा हा पहिला टप्पा आज या ठिकाणी होत आहे. यानंतर सर्व धम्म बांधवांना जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनुयायी म्हणून घेतात त्या सर्वांना सोबत घेऊन पुढच्या काळामध्ये या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करता येईल, या ठिकाणी मोर्चा आयोजित करता येईल. याही उपर आमच्या काही तरुण कार्यकर्त्यांचा एक मानस आहे, एक विचार आहे की जे आंबेडकरी अनुयायी या majalgaon तालुक्यात, या majalgaon शहरात जेवढे असतील तेवढे एक दिवस आपण रोडवर आणून एक मानव साखळी आपण निर्माण करू. या पद्धतीचे कार्यक्रम या ठिकाणी आपल्याला घडवून आणायचे आहेत आणि आज त्याचा हा पहिला कार्यक्रम आहे. हे कार्यक्रम करत असताना कुठलाही उद्देश नाही, कुठलाही स्वार्थ नाही, कुठलाही गट नाही, कारण तुमची आणि माझी अस्मिता असणाऱ्या बौद्ध विहारावर जी ब्राह्मणांचा ताबा आहे तो ताबा काय तुम्ही सगळे जाणकार आहात. तथागत भगवान गौतम बुद्धाला मानणारा वर्ग जेवढा Maharashtra त आहे त्याही पेक्षा जास्त जगामध्ये आहे. आणि म्हणून अब्जावधी रुपये या विहाराला दान येतात आणि त्याचं नियोजन करण्याचं काम इथले मनुवादी 4-5 ब्राह्मण करतात. बांधवांनो, बरेच जण, बरेच म्हणण्यापेक्षा 80% जी चेहरे दिसायले ते बुद्धगयाला जाऊन आलेले. तुम्ही बुद्धगया बघितलेली आहे. मी 12 वर्षापूर्वी, 13 वर्षापूर्वी ज्यावेळेस बुद्धगयाला गेलतो तीच अवस्था आज बी आहे, तीच परिस्थिती आज बी आहे. याही उपर अतिशय दुर्दैवाने या ठिकाणी सांगावं असं वाटतं की त्या ठिकाणी ज्या ठिकाणी तथागत गौतम बुद्धाचा ज्ञान प्राप्ती झाली त्यांच्या समोर देवीचं मंदिर तयार झालंय.
शिवलिंगाचा पिंड तयार झाली आणि त्या ठिकाणी बुद्धाचं हिंदूकरण करण्याचं काम या ठिकाणची प्रवृत्ती करत आहे. आणि मग एवढं होत असताना जर आपण स्वतःला बुद्धिस्ट म्हणून घेत असो, आपण स्वतःला आंबेडकर अनुयायी म्हणून घेत असो, तर या लढ्यामध्ये आपलं योगदान दिलंच पाहिजे. म्हणून आज या ठिकाणी हा पहिला
या धम्म कार्यासाठी आणि महाबोधी विहार मुक्त करण्याच्या मागणीसाठी आपल्या समाजातील किमान ठळक ठळक समाजातली प्रमुख मंडळी एकत्र आलेली आहे आणि हे आंदोलन जनमानसांचं आंदोलन बनेल असं मला वाटतंय. आणि आंदोलन करत असताना आम्ही सर्वच जण आंदोलन करते आहोत आणि आंदोलनाला, कुठल्याही आंदोलनाला धनाची गरज असते, म्हणून आपण धम्मदान म्हणून प्रत्येकाच्या हिस्स्याला जेवढे येईल तेवढं आपण दिलं पाहिजे. भंतेजीने पूर्ण इतिहास सांगितला, खळगे तात्यानेही सांगितला. 1949च्या अगोदर पूर्ण ताबा बौद्ध धर्मियांचा होता. 49च्या कायद्याच्या नंतर तिथं ब्राह्मणी विचाराचं वर्चस्व निर्माण झालं. बाबासाहेब आंबेडकर त्यावेळेला हयात होते, त्यावेळेस पासूनची मागणी होती. राहू दे, राहू दे.
कंटिन्यू.
बुद्धविहार हे बौद्धांच्या ताब्यात आलं पाहिजे. बौद्ध म्हणजे कोण? बौद्ध म्हणजे महार का? बौद्ध म्हणजे महार नव्हे. जो जो मानवतेचा विचार करतो, जो जो कुणी माणसाच्या सुखाचा, माणसाच्या कल्याणाचा विचार करतो, तो तो बुद्ध. मग तो विचार कुठं आहे? तो विचार आहे तथागतांच्या विचारामध्ये. ब्राह्मणी विचार काय? ब्राह्मणी विचार वर्चस्ववादी विचार आहे, जी चातुर्वर्णी व्यवस्था आहे. ब्राह्मण, वैश्य, क्षत्रिय, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र ही वर्चस्ववादी, एकमेकापेक्षा कोण मोठा, शूद्रापेक्षा वैश्य मोठा, वैश्यपेक्षा क्षत्रिय मोठा, क्षत्रियपेक्षा ब्राह्मण मोठा. ही जी चातुर्य वर्णीय व्यवस्था ब्राह्मणांनी म्हणजे मनु नावाच्या व्यक्तीनं उभा केली आणि त्याला चालना ब्राह्मणांनी या देशातल्या मनुवाद्यांनी दिली आणि या देशामध्ये चातुर्य वर्णीय व्यवस्था लागू झाली आणि ही चातुर्य वर्णीय व्यवस्था या बुद्धविहारामध्ये सुद्धा 1949 नंतर सुद्धा ती लागू झाली. माझं एवढंच म्हणणं आहे समितीला आणि समितीच्या पदाधिकाऱ्यांना, अध्यक्षांना आणि त्यांना की हे आंदोलन थांबता कामा नये. जोपर्यंत महाबोधी विहार मुक्त होत नाही, त्यांच्या तावडीतून मुक्त होत नाही, तोपर्यंत हे थांबता कामा नये. माझ्याकडून मी आपल्या समितीला 50,000 रुपयाची देणगी धम्मदान देतोय.
आज या एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलनाच्या कार्यक्रमाचं नेतृत्व करत असलेले आपल्या सर्वांचे धम्मगुरू पूज्य भदंत शरणानंदजी महाथेरो, पूज्य भदंत पय्यातिस्स महाथेरो, पूज्य भदंत पिन्नोलजी महाथेरो, मी या ठिकाणी आपल्या समोर आता काय भाषण करणार नाही. आणि आता सांगितलं की मी या समितीचा अध्यक्ष आहे असं काय नाही. मित्र हो, मी जाणीवपूर्वक या ठिकाणी आपल्या सगळ्या समाज बांधवांना सांगू इच्छितो की गेल्या 5 तारखेला एक मेसेज आला, गेल्या 5 तारखेला एक मेसेज आला, व्हॉट्सअपवर मेसेज आला की यशोधरा बुद्ध विहारामध्ये महाबोधी बौद्ध विहाराच्या संदर्भामध्ये, मुक्ती आंदोलनाच्या संदर्भामध्ये एक बैठक लावलेली आहे. त्या मेसेजवर कोणी टाकला त्याचं नाव पण नव्हतं, फक्त मेसेज आला होता, खाली लिहिलं होतं की तुम्ही आपल्या आपल्या परीने फॉरवर्ड करा. अनेक लोकांनी फॉरवर्ड केला आणि ज्यांना ज्यांना वाटलं की आपण या आंदोलनाचा भाग झालं पाहिजे, हे आंदोलन आपल्या मुक्तीचं आंदोलन आहे, आपल्या अस्तित्वाचं आंदोलन आहे, ते लोक त्या ठिकाणी आले. याचा अर्थ असा नाही की जे नाही आले त्यांना असं काही त्यांचं गांभीर्य नाही. अनेक लोकांपर्यंत मेसेज गेला नसेल, परंतु त्या ठिकाणी बरेच लोक आले, 50-50 लोक आले. आल्यानंतर मग त्याच्यावर सगळ्यांचं मार्गदर्शन झालं, महिला पण आपल्या उपस्थित होत्या. मग त्याच्यात ठरलं की काय करायला पाहिजे.
त्याच्यावर सविस्तर मार्गदर्शन सगळ्यांनी केलं, कारण त्या ठिकाणी असणारे सगळे प्रमुखच होते, सगळे चळवळीत काम केलेले अनुभवी लोक होते. पण त्यांनी सांगितलं की काय केलं पाहिजे, की ऍक्शन प्लॅन केला पाहिजे. तर आपल्याला माहित आहे की हे काय आंदोलन हा काय आपला मार्ग मोकळा होणार नाही, आपल्याला काय हे बुद्ध आपलं हे आहे महाबोधी विहार हे काय मुक्त होणार नाही, कारण हा गेल्या 150 वर्षापासूनचा आंदोलन आहे. हजारो वर्षापासून या हिंदू धर्माच्या लोकांनी बौद्ध धर्माच्या सगळ्या स्तरावर अधिराज्य केलेलं आहे, कब्जा केलेला आहे. आता सांगितलं की सम्राट अशोकांनी 84,000 बौद्ध विहार स्थापित केले, तर कुठं आहे त्याचा शोध आपल्याला लागत नाही. सगळ्याला माहिती आहे की यांनी हिंदू धर्माच्या लोकांनी त्याच्यावर कब्जा केला आहे. पण त्याच्यामध्ये ठरलं की एक तेवढं तरी बौद्ध विहार आहे, महाबोधी विहार, की ज्या ठिकाणी भगवंताला ज्ञान प्राप्त झालं. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यावर जबाबदारी टाकली या बौद्ध धर्माला पुढे घेऊन जायची. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं की हा बौद्ध धर्म जगाच्या पाठीवर तुम्ही पुढे घेऊन जा, मला हा भारतमय बौद्ध धर्म करायचा आहे. आणि एवढी मोठी जबाबदारी आपल्याकडे बाबासाहेब आंबेडकरांनी दिली असताना आणि आजच्या घडीवर अनेकांची भाषणं झाली. सकाळी मी या ठिकाणी असलेल्या आमच्या सगळ्या बौद्धोपासक उपासिका कार्यकर्त्यांचं अंतर्मनातून अभिनंदन करणार आहे, कारण तुम्ही इतक्या वेळ थांबलात. आपलं आंदोलन सकाळी 11 ते 5 होतं, सकाळी 11 वाजल्यापासून तुम्हाला सांगतो 5 वाजून गेले तरी लोक हलले नाही. काही लोक गेले, अर्धे लोक म्हणजे 25% लोक गेले, 75% लोक या ठिकाणी. याचा अर्थ पोटबरे साहेब या ठिकाणी आपल्या समाजाला आता जाणीव होणार, प्रश्नाची जाणीव आपल्या समाजाला होत आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जे जे आपल्याला दिलं, बाबासाहेब आंबेडकरांनी जे कष्ट करून जे जे आपल्या समाजाला मिळवून दिलं ते सगळं आपल्या हातातून हळूहळू हळू हे लोक हिसकून घेऊन चालले, हे सगळ्याच्या लक्षात आले, म्हणून लोक थांबले. आपल्याकडे आता काय राहत नाही हे लक्षात यायला म्हणून आले. त्यामुळं ही चांगली गोष्ट आहे. इथून पुढच्या काळामध्ये आता तरी आपण जागृत झालो, इथून पुढच्या काळामध्ये जे आपल्या जवळ आहे ते तर आता या इथल्या हिंदू धर्माच्या मनुवादी लोकांना ते हिसकून द्यायचं नाही, परंतु अजून आपलं जे जे गेलं ते मिळवायचं काम करायचंय. त्यामुळं हे लोक या ठिकाणी थांबलेत. हे फक्त हा विषय एवढ्या महाबोधी विहाराच्या मुक्तीचा नाही, या ठिकाणच्या असणाऱ्या प्रत्येक माणसाच्या भगिनीच्या मनामध्ये फक्त बौद्ध विहाराचा नाही, उद्याच्या आपल्या पिढीचा विचार आहे की आपलं काय होईल?
5 मिनिटं झालं
बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली राज्यघटना अस्तित्वात राहते की नाही ही पण चिंता या ठिकाणच्या असणाऱ्या लोकांच्या मनात आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं जे शिक्षण आहे ते शिक्षण आपल्या हातात राहतंय का नाही ही पण चिंता या ठिकाणच्या असणाऱ्या लोकांच्या मनात आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जे जे काय दिलं, बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या नोकऱ्या दिल्या त्या नोकऱ्या आपल्या लेकरा बाळाला राहतात का नाही ही चिंता या ठिकाणच्या असणाऱ्या आपल्या लोकांच्या मनात आहे. हे फक्त बौद्ध विहाराचा भाव विषय नाही, याचं गांभीर्य आपल्या लक्षात आहे. म्हणून तुम्ही सगळे थांबलात. आपल्याला या सगळ्याच पैलूवर आंदोलन करायचं. मित्रांनो, आम्ही खूप राजकारण केलं या ठिकाणी. मी असाल, बाबुराव बरे असतील, आमचे भाऊ असतील, आमचे खळगे ताते असतील, आमचे अविनाश ताते असतील, आमचे डॉक्टर खळगे असतील, आमचे अंकुश जाधव असतील, आमचे सगळे कार्यकर्ते असतील. खूप आम्ही राजकारण केलं. गेल्या 25 वर्षात इतकं राजकारण केलं, काय भेटणार आहे की ज्या ठिकाणी भगवंताला ज्ञान प्राप्त झालं आणि त्या भगवंताची ऊर्जा शक्ती आपली ती ऊर्जा प्रेरणा आपलं ते ठिकाण आहे, ते प्रेरणा ठिकाण आपल्या ताब्यात आलं पाहिजे. यासाठी हे एक मोठं आंदोलन उभं झालेलं आहे. majalgaon मध्ये आपल्या सगळ्यांनी हे आंदोलन उभं केलेलं आहे. याचा भाग या ठिकाणी आता कोणीतरी म्हणलं की इथं केल्यानं काय होणार नाही, असं नाही. संपूर्ण जगभर हे आंदोलन सुरू आहे. बघा तुम्ही आता टीव्ही वाले लोक आपलं दाखवत नाहीत काय, परंतु सोशल मीडियावर बघा, मोबाईल चाला, America, London, France, Thailand, Japan, Sri Lanka, सगळ्या जगातले लोक तुम्हाला सांगतो बौद्धविहार आपल्या ताब्यात मिळालं पाहिजे म्हणून या ठिकाणी आंदोलन करीत आहेत. ही लढाई आपल्या अस्तित्वाची लढाई आहे, त्यामुळे ही लढाई आपण जिंकणारच आहोत. मी या निमित्तानं आपल्या समाज बांधवांना नम्र विनंती करतो, यानंतर जे जे आंदोलन इथून पुढच्या काळामध्ये समितीच्या वतीनं, या कार्यकारिणीच्या वतीने आपण या बौद्ध विहार मुक्तीसाठी करण्यात करू, त्या सगळ्या आंदोलनामध्ये आपण ताकदीनं सामील होताना याच्याबद्दल आम्हाला सांगायची शंका नाही. फक्त एवढाच सांगतो की आपल्या मनातला द्वेष, राग, काय आता राजकीय बदले सगळे आता या निमित्तानं आपण विसरूया आणि आपला समाज पुढे कसा जाईल, आपले प्रश्न कसे सुटतील, आपल्या समोर अनेक प्रश्न आहेत, ते अनेक प्रश्न कसे सोडून बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा समाज कसा निर्माण होईल या दृष्टीने आपण सगळे मिळून प्रयत्न करूया. या कार्यक्रमाला सगळे मिळून आपले कार्यकर्ते, सगळे बंधू बांधव, आपल्या मोठ्या ताकदीनं महिला मंडळ, विशेष करून महिला मंडळाचं मी अभिनंदन करणार आहे की महिला एवढ्या ताकदीनं सकाळी 11 वाजल्यापासून 5:30 आता वाजत आहेत, 5:30 5 वाजेपर्यंत थांबलात, त्याबद्दल आमच्या महिला मी या ठिकाणी समितीच्या वतीनं लाख लाख असं धन्यवाद देणार आहे, आभार मानणार आहे. कारण तुम्ही जर हे आंदोलन जर हातात घेतलं ना, आम्हाला खात्री आहे की महिलांनी एखादं आंदोलन हातात घेतलं की ते यशस्वी होत आहे. त्यामुळं तुम्ही हे आंदोलन तुम्ही आता हातात घेतलेलं आहे, हे आंदोलन यशस्वी होणार आहे. बौद्ध गया ब्राह्मण मुक्त होणार आहे आणि ते विहार आपल्या ताब्यात येणार आहे. आपल्या बौद्धांची माणसं त्या ठिकाणी कमिटीवर जाणार आहे. एवढं मी तुम्हाला या निमित्तानं आश्वासित करतो. हे आंदोलन आपण यशस्वी होईल असं आश्वासित करतो. इथून पुढच्या काळामध्ये जे जे आंदोलन आपलं येईल त्या आंदोलनात आपण सामील व्हावं एवढी नम्र विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानून हे या ठिकाणचं आजचं आंदोलन इथं थांबलं असं जाहीर करतो. पुढचं आंदोलन लवकरच आपल्याला सांगण्यात येईल. त्या आंदोलनामध्ये आपण अशाच ताकदीने सामील व्हावं एवढी पुन्हा विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, प्रबुद्ध भारत.